आज महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी दिवसेंदिवस परिस्थिती चिघळत या महाराष्ट्राची चाललेली आहे. पोरं आत्महत्या करत आहेत, कुठे शांततेच्या मार्गाने आंदोलन आंदोलन आहेत, शांततेच्या भाषेनं आम्ही आरक्षण आम्ही सरकारला मागतोय, परंतु सरकार कुठेतरी या आरक्षणाच्या बाबतीत दुर्लक्ष करतंय. म्हणून आज मी या ठिकाणी पुणे या ठिकाणी या मोर्चासाठी या ठिकाणी आलेलो होतो. आज कुठेतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न या राज्य सरकारकडून होताना दिसतोय की मराठा कुणबी मराठा प्रमाणपत्र केवळ मराठवाड्यापुरती मराठ्यांना देण्याचा काही लोकांनी घाट घातलेला आहे, परंतु आमच्या अखिल भारतीय छावा संघटनेची भूमिका आहे की संपूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांना तुम्हाला जर कुणबी मराठा प्रमाणपत्र द्यायचं असेल तर संपूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांना दिलं गेलं पाहिजे, अन्यथा देता येत नसेल तर ओबीसीमधून स्वतंत्र असं मराठा समाजाला आरक्षण दे द्या. अन्यथा या महाराष्ट्रामध्ये आज शांततेचे तुम्ही आंदोलनं पाहिली असतील, मूक मोर्चे पाहिले असतील, तर यापुढे शांततेचे आंदोलन होणार नाही. अखिल भारतीय छावा संघटना आणि संबंध महाराष्ट्रातील मराठा समाज हातात दांडकं घेऊन, हातात तलवारी घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गानं आपल्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी मुख्यमंत्र्यांना कळकळीची विनंती आहे, शिंदे साहेबांना, त्यांनी स्टे त्यांनी सांगितलं की मी मराठ्यांचा आहे, मला गरिबींची जाणीव आहे, तर ती जाणीव आपण ठेवून मराठा समाजासाठी एक पाऊल पुढं टाका. दिल्लीला हजार वेळा तुम्ही जाता, अनेक सामाजिक कामासाठी जाता, परंतु मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आपण एकदा दिल्लीवारी करावी आणि मराठा समाजाला न्याय दे आपण द्यावा. आपल्याकडून अपेक्षा आहेत, जर त्या अपेक्षा तुमच्याकडून पूर्ण होत नसतील तर मात्र सरकारमधले जेवढे मंत्री असतील, दोन उपमुख्यमंत्री आहेत, जे मराठा समाजासाठी आज कुणीही बोलायला तयार नाही, या सर्वांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा मराठा समाज त्यांना जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आमची दुसरी एक भूमिका आहे की येणाऱ्या सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. त्या मुक मुक्ती संग्राम दिनला अनेक मंत्री मराठवाड्यामध्ये येत असतात, झेंडा फडकाव फडकावत असतात, परंतु परंतु मराठ्यांना ही मुक्ती कसली आहे की ज्या ठिकाणी अनेक बंधनं आहेत, जिथं मग रोज आत्महत्या चाललेल्या आहेत, शेतकरी आत्महत्या करत आहेत, तर आम्ही मुक्ती संग्राम दिन या मंत्र्यांना करू देणार नाही, कुठेही झेंडा आम्ही फडकवू देणार नाही. जर होणाऱ्या परिस्थितीला मग सरकार जबाबदार राहील, मग मंत्र्याच्या गाड्या गाड्या फुटतील का पेटवतील, हे आमचे छावे हे मराठे काय करतील हे सरकारला येणाऱ्या दिवसामध्ये दिस दिस दिसून येईल. म्हणून येणाऱ्या सतरा सप्टेंबरपर्यंत मराठा समाजाला आरक्षण देऊन या सरकारनं समाजाला न्याय द्यावा, अन्यथा ही आमची लढाई पुढील काळामध्ये चालू राहील.
काय वाटतं एकंदरीत महायुती जाणून बुजून आर मराठा आरक्षणाला लांब करतं? काय वाटतं, जाणून बुजून महायुती सरकार मराठ्यांना आरक्षण देत नाही असं वाटतंय का आपल्याला?
जाणीव बुजून नाही तर अनेक सरकार, मी अनेक सरकारांचं पाहिलेलं आहे, आमचा पंचवीस वर्षापासून लढा आहे, परंतु अनेक सरकारने केवळ फसवणूक केली आणि मराठ्यांचा या वापर करून घेतलेला आहे. म्हणून याही सरकारला आमचा फक्त वापरच करायचा आहे का? जर तुम्हाला खरा न्याय द्यायचा आहे तर तुम्ही लवकरात लवकर द्या. अजून ह्या महाराष्ट्र पेटण्याची आपण वाट बघू नये. या महाराष्ट्रातील जनतेला जनतेने तुम्हाला सत्तेवर बसवलेलं आहे. जर त्या सत्तेला तुम्हाला न्याय देणं होत नसेल तर मात्र या महाराष्ट्रातील जनता तुम्हाला हातात दांडकं घेऊनच तुम्हाला रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही.
सतरा तारखेपर्यंत जर समजा मराठा आरक्षण दिलं नाही तर फक्त मराठवाड्यामध्ये गाड्या फोडण्यात येतील का इतर?
केवळ मराठवाड्याचाच आमचा मुद्दा नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांना न्याय दिला गेला पाहिजे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्येच हे वातावरण पेटल्याशिवाय राहणार नाही. आज अनेक ठिकाणी किंवा इथले दोन आपले गृहमंत्री काही बोलायला तयार नाही, अजितदादा काही बोलायला तयार नाही, फडणवीस काही बोलायला तयार नाही, एकही मराठा आमदार याच्यावर काही बोलायला तयार नाही. मग तुम्हाला केवळ मराठ्यांचा वापर मतापुरताच करून घ्यायचा आहे का? म्हणून सर्व मराठी जे आमदार, मंत्री, खासदार असतील त्यांना माझं आव्हान आहे की समोर या, मराठा समाजासाठी मंत्रालयामध्ये आवाज उठवा, संसदेमध्ये जावा, तिथे घेराव घाला घाला. केवळ त्या ठिकाणी येऊन नाटकबाजी करू नका की प्रत्येक पक्षाचे जे आंदोलन करतायच्या त्या ठिकाणी जातात, काहीतरी कानात बोलतात, अशी घुमजाव भाषा न करता त्या ठिकाणी न येता जिथं निर्णय घ्यायचा त्या ठिकाणी बसून सर्वांनी मिळून निर्णय घ्या, अन्यथा येणाऱ्या जो काही उद्रेक होईल त्याला सामोरे जा.
जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांना आपण पाठिंबा दिला तेव्हा मराठा आरक्षणाबद्दल तुमची काय हे हे झाली का चर्चा?
आमची ज्यावेळेस एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर आम्ही पाठिंबा दिलेला होता, परत ते मुख्यमंत्री झाले, पण त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की मी मुख्यमंत्री होऊ किंवा न होऊ, आम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाजूने आहे. मग आज त्यांच्याकडे पॉवर आलेली आहे, ताकद आहे, निर्णय घेण्याची क्षमता आहे. आज आपण मुख्यमंत्री आहात, आम्हाला सुद्धा विश्वास आहे की तुम्ही यामध्ये मार्ग काढता, नाही काढला तर मुख्यमंत्री म्हणून आम्ही जे शिंदे सरकार जर तुम्ही जर न्याय देऊ शकत नसाल तर तुम्हाला मात्र हा मराठा समाज धडा शिकवल्या तुम्हाला सुद्धा राहणार नाही. आणि संपूर्ण या राजकीय सर्वच राजकीय पक्षांना सर्व पुढारी जे आपला मतापुरता जर समाजाचा वापर करत आहेत, म्हणून ह्या सुद्धा बांडगुळांना इथून पुढे जर मराठवाड्यामध्ये जर नाटक करण्यासाठी आले तर यांना मात्र झटकून काढल्याशिवाय मराठा समाज गप्प बसणार नाही. आज मराठा आंदो जे आंदोलक त्यांची प्रकृती खालावली आहे, आंदोलन सुटलेलं नाही, त्या जर आंदोलनकर्त्याला काही झालं तर मात्र आज अनेक ठिकाणी आत्महत्या होतात, ते सुद्धा दुःख आहे. की म्हणून जर झालं तर हा समाज माफ करणार नाही. म्हणून समाजाला सुद्धा माझं आव्हान आहे की आत्महत्या करू नका. हा मराठ्याचा संघर्ष जन्मच मराठ्यांचा संघर्षासाठी झालेला आहे. लढायची ताकद ठेवा. हा आपला लढा पंचवीस वर्षापासून आहे, म्हणून मरू नका. आपण लढू, लढून मरू, परंतु मरणं हे रक्तामध्ये नाही. आपण यांना मारू, वाटल्यास यांचा बळी घेऊ, पण बलिदान यापुढं आपला स्वतःचा बळी द्यायचा नाही. इतकंच मी या समाजाला आव्हान करतो आपल्या माध्यमातून.